आज आपल्या भेटीला आपल्या देशातील सर्वात हुशार विद्यार्थी येतोय, ज्याची ग्रीनिज बुकमध्ये नोंद झाली आहे. आणि हा विद्यार्थी मराठवाड्यातल्या हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यातल्या एका छोट्या गावातला आहे, की ज्याचं प्राथमिक शिक्षण गावातच चौथीपर्यंत झालं आणि वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड येथे त्याचं माध्यमिक शिक्षण पाचवी ते दहावीपर्यंत आणि 11वी 12वीचं शिक्षण त्याचं राजस्थान कोटामध्ये झालं. त्यांनी 22 ऑलिम्पियाडमध्ये गोल्ड मेडल मिळालं आहे. पृथ्वीरत्न पुरस्कार त्याला मिळाला आहे. अनेक पुरस्कार त्याला मिळालेले आहेत आणि MIT बोस्टनमध्ये त्याला प्रवेश मिळालेला आहे 100% शिष्यवृत्तीवरती. असा एक आगळा वेगळा विद्यार्थी आपल्या भेटीला येतो आहे. दर्शको, जरा सरसावून बसा आणि बघा की आमच्या आकाशनी ही जी झेप घेतलेली आहे, त्याचं नाव जे आहे ना आकाश, ते त्यांनी कसं सार्थक केलं आहे, आपण थेट त्याच्याकडूनच समजून घेऊया.
Thank you. नमस्कार सर.
नमस्कार आकाश. मी जो तुझा आत्ता परिचयामध्ये उल्लेख केला की तू हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यातल्या छोट्या गावातला विद्यार्थी आहे आणि आईवडील म्हणजे तुमची शेती आहे, हां, तर तुझं गावचं स्वरूप कसं होतं आणि प्राथमिक शिक्षण तुझ्या गावात कसं झालं, जरा आम्हाला सांग ना दर्शकांसाठी.
खरं तर म्हणजे माझं प्राथमिक शिक्षण हे गावातल्या शाळेमध्ये पहिली ते चौथीपर्यंतचं जे काही प्राथमिक शिक्षण आहे ते गावामध्ये झालं, एका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये. जिल्हा परिषदेची शाळा म्हणजे 4-5 वर्ग असतात आणि तेच मुलं गावातले काही काही गणवेशामध्ये येतात, काही सिव्हिल ड्रेसमध्ये, तर अशा पद्धतीची शाळा आणि त्याच्यामध्ये मी चौथीपर्यंतचं शिकलो.
बरोबर बरोबर.
परंतु आईवडिलांनी लहानपणापासून एक संस्कार मनामध्ये पेरला होता की प्रामाणिकपणाने आणि कष्टाने जे मिळवलेलं असतं ते चिरकाल टिकतं. आणि एज्युकेशन, मी माझ्या खूप साऱ्या स्पीचेसमध्ये बोललो, education is a powerful weapon which brings new change in your personality. म्हणजे शिक्षण हे एक असं शस्त्र आहे जे तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये एक नवीन बदल घडवून आणण्याचं काम करत असते. आणि हा विचार आईवडिलांनी पहिली ते चौथी या कालावधीमध्ये माझ्या मनामध्ये पेरला. आणि पहिली ते चौथी या बालवयामध्ये जे आपल्यामध्ये संस्कार होत असतात ते संस्कार आपण पूर्ण आयुष्यभर जपत असतो आणि याच्यामध्ये चांगले संस्कार होणं गरजेचं असते. आईवडिलांनी तेच संस्कार माझ्या मनावरती केले. अभ्यास करायचा असते, शिक्षणाने माणूस मोठा होत असतो, अभ्यास आपण आपल्यासाठी करत असतो, हे आईवडील सांगत गेले आणि मी तसं करत गेलो. खरं लहानपणापासूनच शाळेमध्ये एक हुशार विद्यार्थी म्हणून माझं असं वर्चस्व होतं आणि तेव्हापासूनच मग अभ्यासाची गोडी निर्माण झाली. अभ्यास स्वतःसाठी करायचा असतो, त्यांना आपण मोठे होत असतो, असं असं करत करत मी अभ्यास करायचो, शाळेमध्ये जायचो आणि त्या काळच्या स्कॉलरशिप याच्यामध्येही मी चांगलं प्रावीण्य प्राप्त केलं होतं.
तुझे बाबा आणि आई काय करतात रे?
आई आणि बाबा प्रामुख्याने शेती करतात, म्हणजे बाबा शेती करतात आणि आई घरकाम करते.
अच्छा, घरकाम करते. शेती किती आहे?
2 एकर, 1.75 एकर अशी शेती आमच्याकडे आहे आणि त्याच्यामध्येच आईवडील शेतकरी करू, म्हणजे आईवडील कष्ट करून जो काही 5 जणांचं आमचं कुटुंब, त्यांचा उदरनिर्वाह चालतो.
म्हणजे आजी आहे आणि भाऊ आहे.
आजी, भाऊ, आई वडील आणि मी असे आम्ही 5 जण.
हां. अच्छा. मग तू जे नंतर मग 5वी ते 10वीपर्यंत तुझा जो वाशिम जिल्ह्यातल्या रिसोडमध्ये झाला का?
हां, म्हणजे चौथीपर्यंत एक गुणवान विद्यार्थी म्हणून मी गावामध्ये ओळख होती. तर आता पाचवीमध्ये सेमी, आता एक आपल्याकडे मराठवाड्यामध्ये एक आहे की सेमी, हां, म्हणजे सेमी अवेलेबल नसतं गावामध्ये आणि तेच तालुक्याच्या ठिकाणी किंवा शहरामध्ये असतं.
हां, करेक्ट करेक्ट आहे, तो पॅटर्न आहे सर. बरोबर
मग आता सेमीमध्ये मला जायचं आहे.
बरोबर.
आता पाचवीमध्ये एक तर ॲडमिशन भेटत होतं सेमीला त्या काळामध्ये आणि दहावीमध्ये एक तर, त्याच्यामुळे पाचवीमध्ये सेमीमध्ये जायचं मला.
बरोबर.
तर आता कोणतं ऑप्शन समोर आहे? आईवडिलांच्या त्याच वेळेस एक दूरदृष्टी, म्हणजे वडिलांनी आईंनी घरची परिस्थिती नसतानाही एवढं मोठं धाडस केलं, म्हणजे मुलाला, दोन्ही मुलांना तालुक्याच्या ठिकाणी शाळेमध्ये घालायचं, हे त्या काळचं खूप मोठं धाडस होतं आणि त्यांनी तसंच केलं. म्हणजे सेमी आता कुठे चांगली, भारत माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा रिसोड या ठिकाणी मी ॲडमिशन घेतलं पाचवीमध्ये आणि बस हा प्रवास स्टार्ट केला.
अच्छा.
खरं तर तिथे ॲडमिशन घेतल्यानंतर तिथे शिक्षकांची ओळख व्हायला काही दिवस लागले. नंतर ओळख झाल्यानंतर ॲज अ फ्रेंड शिक्षक आणि मी ॲज अ फ्रेंड सगळे डाऊट त्यांना विचारायचो, म्हणजे एक तिथेही चांगला विद्यार्थी म्हणून ओळख माझी होती.
अरे वा. हां हां.
आणि या म्हणजे माझं जे काही मी आज आहे ते असण्यामध्ये भारत माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचा फार मोठा वाटा आहे खरं, कारण की तिथे जे काय मी शिकलो, तिथे जे काही संस्कार झाले, ते हार्डवर्क कसं करायचं असते हे ते सगळं तिथे कळालं.
अरे वा वा वा. तू किती वेळ अभ्यास करत होतास रे?
मी दहावीपर्यंत नॉर्मल 3-4 घंटे असा अभ्यास करायचो, परंतु 11वीमध्ये गेल्यानंतर तिथे हां
बरं बरं. हां, तो त्याचं पण 10वीपर्यंत तू अन्य काही अवांतर वाचन करत होतास?
हां अवांतर वाचन खूप काही करायचो मी.
अच्छा, तरी साधारण?
भगवद्गीता मी वाचलेली आहे, Wings of Fire doctor APJ Abdul Kalam सरांचं अग्निपंख नावाचं बुक, तेही, अजून खूप सारे कादंबऱ्या वगैरे खूप साऱ्या वाचलेल्या आहेत.
अच्छा. होय. अच्छा.
आणि म्हणजे DN Deshmukh sir म्हणून एक सर होते, बस त्यांच्यामुळे, परत गिरी सर यांच्यामुळे मला वाचनाची आवड झाली.
हां. बर.
अवांतर वाचन कसं करायचं असतं त्यांना, आणि माझे जे काही स्पीकिंग स्किल्स आहेत किंवा ज्या काही लिहिण्याची कला, त्या या वाचनावरून मधूनच मला आलेल्या आहेत.
तुला 10वीला किती टक्के मार्क मिळाले?
99.40, 99.40 असं पर्सेंटेज.
म्हणजे 2019ची बॅच.
हां, Before Covid.
अच्छा. हां, बिफोर कोविड.
हां
आणि मग आता त्यावेळेला म्हणजे तू तर टॉपरच होतास ना तू?
हां, टॉपरच होतो.
ओके. मग तेवढे मार्क मिळाल्यानंतर मग पुढे तू काय करायचं आणि काय शिकायचं ह्याचा काय विचार केला?
अच्छा, मला लहानपणापासून आहे ना, चौथी पाचवीपासून एक IAS व्हायचं होतं है ना, कलेक्टर व्हायचं जिल्ह्याचा, असं एक ॲम्बिशन माझं पूर्ण होतं लहानपणापासून.
अच्छा. हां हां.
आई वडीलही तेच सांगत आले किंवा वातावरणामध्ये मीही तेच सांगायचं, मला कलेक्टर बनायचं आहे.
अच्छा.
परंतु दहावीमध्ये गेल्यानंतर मग काय झालं की Doctor Padmashri doctor Tatyarao Lahane, doctor Vitthal Lahane हे खूप आधीपासून कॉन्टॅक्टमध्ये होते आणि त्यांनी सांगितलं तुझ्याकडे काहीतरी असं पाहिजे समोर, आता तू म्हणजे UPSCचं प्रिपरेशन करशील, एखादी BA BSc अशी काहीतरी डिग्री घेशील आणि जाशील, जर मे बी UPSC तुझ्याकडनं झाली नाही तर मग हाताखाली काय आहे?
हां, बरोबर.
काहीच नाही, काहीच नसतं. मी BA BSc करून काहीतरी माझं केलं असतं. मग त्याच्यासाठी तू काय कर की JEE किंवा Neet यांसारख्या स्पर्धा परीक्षा दे, आधी डॉक्टर इंजिनियर चांगला बन आणि त्याच्यानंतर UPSCकडे वळ, असं त्यांनी सांगितलं. मग आता मी काय बनू शकतो? तर मला डॉक्टर पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, डॉक्टर विठ्ठल लहाने यांच्यासोबत मी 1-1.5 दिवस होतो. त्यांनी सांगितलं, ते डॉक्टरची लाईफ मी बघितली, त्याच्यानंतर कळालं की नाही नाही डॉक्टर नाही, मी इंजिनियर चांगला बनू शकतो.
बरोबर. अच्छा.
आणि मग राजस्थान कोटा येथे 11thमध्ये मी JEEची प्रिपरेशन करणं स्टार्ट केलं. तर असे हे एक महत्त्वाचं वळण माझ्या आयुष्यामधलं.
नाही, आता तू जेव्हा कोटाला गेलास तर कोटा म्हणजे आपण खेडेगावातले राहिलेले, एकदम कोटा म्हणजे भलतंच मोठं, आणि तिकडेच शिक्षणाच्या तर अनेक गोष्टी, अनेक हुशार विद्यार्थी तुझ्यासारखे पण तिकडे असतील.
बरोबर आहे. येस बिलकुल
तर तुझ्या मनामध्ये मग काय काय विचार आले त्यावेळेला, म्हणजे IITच्या प्रवेशासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तिकडे अभ्यास कसा करत होता, जरा आम्हाला सांग ना.
बरोबर आहे. तर स्टार्टिंगला ज्यावेळेस मी गेलो होतो, पूर्ण भारतामधून खूप सारे विद्यार्थी तिथे येतात, म्हणजे प्रत्येक स्टेटचे काही टॉपर टॉपर टॉपर. म्हणजे कसं असतं, एका विहिरीमध्ये एक बेडूक असतो, त्याला ते विहीरच त्याचं विश्व असं वाटतं.
खरं आहे, खरं खरं आहे,
तसं मला जोपर्यंत हिंगोलीमध्ये होतो, महाराष्ट्रामध्ये होतो, तोपर्यंत महाराष्ट्रच माझं विश्व, ह्याच्यासमोर काही नाही किंवा IITपेक्षा मोठेही काहीतरी असू शकतं असं माहितीच नव्हती.
खरं आहे. बरोबर.
आणि मग तिथे गेल्यानंतर या मुलांमध्ये मी मिसळलो, त्यावेळेस कळालं की IIT काय आहे, MIT काय आहे, स्टॅनफोर्ड, ऑक्सफर्ड, हार्वर्ड ह्या युनिव्हर्सिटीज काय आहे. IITचा वर्ल्ड रँक 177 येतो पूर्ण जगातून, IIT बॉम्बेचा.
बरं, मुंबईचा. अच्छा.
मग त्यावेळेस मला एक असं मनामध्ये क्लिक झालं की यार डॉक्टर APJ Abdul Kalam सरांचा एक म्हणजे लहानपणापासून प्रभाव माझ्यावरती आहे, त्यांचं खूप सारं वाचन केलेलं आहे, खूप इन्स्पायर करतात ते मला. तर त्यांचं एक वाक्य आहे की लो एम is crime, कमी ध्येय हा गुन्हा आहे.
क्राईम, राईट, गुन्हा आहे, बरोबर.
त्याच्यामुळे माझं ध्येय मोठं ठेवलं. मी IITच का करायचं, जर मी MIT, Stanford, Harvard यासारख्या युनिव्हर्सिटीजला थोडा अभ्यास केल्यानंतर अप्लाय करू शकतो, तर का IIT करू मी? आणि मग त्याच्यानंतर मग मी डिसाईड केलं, आता काही जरी झालं तरी मला MITमध्ये जायचं आहे, MIT करायची, नंबर 1ची युनिव्हर्सिटी जगातली.
अच्छा.
त्याच्यासाठी जर्नी स्टार्ट केली. 11 hours self study करायचो, 11 घंटे, 3 hours physics, 3 hours chemistry, 3 hours maths, 2 hours English, 5-6 hours, 5 hours classes असायचे.
बर.
असं 16 घंट्याचं दररोजचं अभ्यासाचं शेड्यूल.
अच्छा.
आणि एक आपल्या विद्यार्थ्यांना एक हे असते की काही गोष्टी त्या काय करतात, स्टार्टिंगमध्ये कंटिन्युअसली करतात, एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, महिनाभर, मग नंतर बंद पडतं, काही दिवस ते बंद राहतं, परत चालू होतं, परत बंद राहतं.
पुन्हा बंद होय.
हे असं असताना याच्यामुळे व्यवस्थित होत नाही. जे काही आपलं फायनल ड्रीम आहे, जे काही स्वप्न आहे ते स्वप्नपूर्ती होत नाही जर असं चालू राहिलं कंटिन्युअसली तर.
बरोबर.
त्याच्यामुळे मी माझं जे वर्क आहे ते कन्सिस्टन्सीनं चालू, सातत्याने, संघर्ष, सातत्य आणि संयम, कोणतेही यश मिळवण्यासाठी ह्या गोष्टी मॅटर करत असतात.
सातत्यानंच. राईट.
संघर्ष, जो काय आपण घराच्या दूर राहतो 2-3 वर्ष, तो संघर्ष आहे आपला.
अगदी बरोबर. होय. येस.
मेसवरचं खाणं, आईवडिलांपासून दूर राहणं, क्लास करणं, हा संघर्ष तो सातत्याने आपल्याला करायचा आहे ना.
बरोबर.
सातत्याने अभ्यास, काही प्रायमरी थिंग्स आपल्या असतात. प्रायमरी गोष्ट या वयामध्ये जी विद्यार्थ्यांचं आहे ती फक्त अभ्यास आहे.
बरोबर.
बाकीच्या गोष्टीमध्ये सेकंडरी थिंग्स बाकीच्या येतात, फॅमिली, परत मित्र, हे त्या गोष्टी या एजमध्ये असतात, त्या सेकंडरी असतात, त्याही करायच्या.
बरोबर.
परंतु प्रायमरी थिंग्स जी आहे ती आपला अभ्यास आहे आणि ती आपल्याला ते तिला महत्त्व धरून द्यायचं आहे. तो आपला अभ्यास जे काही डेली टार्गेट आहे, आपण जे काही ठरवलं ते डेलीचं डेली कंप्लीट केल्यानंतर मग आपल्याला जे करायचं ते करायचं, आपण मोकळे.
नाही, पण तू आता MITच्या ॲडमिशनसाठी त्याच्या काही लेवल, काही परीक्षा वगैरे असतील ना, म्हणजे तर त्याचं काय काय केलं जरा सांग ना.
हां, खूप साऱ्या परीक्षा असतात. ॲक्च्युली कसं असते, MITमध्ये किंवा ज्या काही युनिव्हर्सिटीज आहेत त्यांच्यामध्ये जाण्यासाठी एक आपल्याला इंटरनॅशनल लेवलची प्रोफाईल बिल्डअप असली पाहिजे. आकाश पोपळघट महाराष्ट्रापुरता ओळखीचा होता किंवा जास्तीत जास्त भारतापुरता, परंतु भारताच्या बाहेर आकाश पोपळघट कोण आहे हे कोणाला माहीत नव्हतं.
बरोबर.
म्हणून मी इंटरनॅशनल ऑलिम्पियाड देण्याचं ठरवलं 11thमध्ये. अशा 22 इंटरनॅशनल ऑलिम्पियाड्स दिल्या आणि 22च्या 22मध्येही गोल्ड मेडल मिळवलं.
अच्छा. अरे वा. हां.
तर मग आता एक इंटरनॅशनल आणि 4 वर्ल्ड रेकॉर्ड सेट केले, तशी इंटरनॅशनल स्ट्रॉंग एक इंटरनॅशनल प्रोफाईल माझी बिल्डअप झाली आणि बस मग आकाश पोपळघट काय आहे पूर्ण जगाला कळालं आणि MITनं एक्सेप्टही केलं.
कळालं. तुला 88 काहीतरी सुवर्णपदक मिळाले ते?
हां, एका ऑलिम्पियाडच्या 4 स्टेजेस असतात, ते इंटरनॅशनल 22 आहेत आणि असे पूर्ण जर काउंट केले तर ते 88.
हां. 4 स्टेजेस. हां. तुला म्हणजे एकदाही खाली आलाच नाहीस तू, म्हणजे सगळ्या परीक्षेमध्ये टॉपच.
नाही नाही नाही. <laughs> हां, नाही, कसं असते की काही काही वेळेस असं नाही की आपल्याला जेवढे ठरवले आपण तेवढे मार्क मिळतील.
पण ते कसं हां
ते कसं काही काही वेळेस अपयशही माझ्या बाबतीमध्ये अपयश आलं नाही, परंतु मोस्ट ऑफ the स्टुडंट असतात ते अपयशही येतं आणि तेही महत्त्वाचं असतं.
येऊ शकतात.
परंतु ज्या ज्या वेळेस मला कमी मार्क पडायचे किंवा खचलेलं असतो त्यावेळेस एक सुरेश भटांची कविता आहे, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेल पुन्हा नव्याने सामर्थ्य नाशिवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही, पेटण्याचे झोपडी माझे झालेत कैक कावे, पेटेल झोपडी अशी आग ज्वलंत नाही, येतील वादळे खेटेल तुफान अजून वाट चालतो आहे मी, कारण अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही.
अच्छा.
ही सुरेश भटांची कविता फार मला मोटिवेट करायची.
अरे वा. <laughs>
आणि ज्या ज्या वेळेस असं वाटायचं मी काही करू शकत नाही, काही माझ्याकडनं होणार नाही, हे टॉपिक खूप अवघड आहे, हे मी कसं करू, त्या त्यावेळेस ती कविता मनामध्ये मी म्हणायचो आणि ही फार मोटिवेट करायची.
क्या बात आहे.
आणि एक तर परिस्थिती असते आपली घरची जी मोटिवेट करत असते, आईवडिलांचे कष्ट असतात जे की मोटिवेट करत असतात.
खरं आहे. बरोबर.
कोट्यामध्ये गेल्यानंतर जाता जाता मी ठरवलं होतं की काहीतरी लेबल, विजयाचं लेबल, व्हिक्टरीचं घेऊन मला परत यायचं आहे, तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये यायचं नाही.
क्या बात,
आणि तसंच झालं, तोपर्यंत मी घरी आलो नाही, एक MITचं लेबल घेऊनच वापस आलो.
क्या बात आहे.
तर हे एक स्ट्रॉंग डेडिकेशन महत्त्वाचं असतं आणि सातत्य महत्त्वाचं असतं.
आता बघ, आता तुला अनेक पुरस्कार मिळाले, म्हणजे आता पृथ्वीरत्न पुरस्काराने तू सन्मानित आहे, जागतिक स्तरावर जे पण पुरस्कार मिळत ते पण जरा सांग थोडं, म्हणजे काय असतं हे पुरस्कार, कसे मिळतात, त्याचं काय होतं जरा सांग ना.
हां, बरोबर. पुरस्कार तर खूप काही मिळतात, पण त्या पुरस्कारापेक्षा मोठं काहीतरी असतं ते आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं समाधान.
हो,
आणि ते मला पाहायला मिळालं की आपला मुलगा कुठून कुठपर्यंत जातो, आपली परिस्थिती कशी आहे घरची, त्या परिस्थितीमधनं तो समोर जाण्याचं स्वप्न पाहतो किंवा आईवडील एक म्हणजे समोर तो काही करेल किंवा न करेल ही आशा न बाळगता त्याला सपोर्ट करतात. त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते कोण जगातल्या सगळ्या पुरस्कारापेक्षा मोठं आहे. आज खूप सारे लोक बोलवतात, भेटतात आणि वेगवेगळे पुरस्कार, पृथ्वीरत्न, एमिनन्स एक्सलन्स अवॉर्ड दुबईचा तोही भेटला आहे. अजून खूप सारे पुरस्कार आहेत जे की भेटलेत आणि भेटणारेही आहेत समोर.
बरोबर,
पण सगळ्यात महत्त्वाचं ते आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं समाधान, ते मला पाहायला मिळालं आणि ते प्रत्येक पुरस्कारापेक्षा माझ्यासाठी मोठं आहे.
खरं आहे अगदी आहे. वा.
आणि ही गोष्ट मोठी आहे की एका खेड्यामधनं एखादा विद्यार्थी MITमध्ये जाऊ शकतो. तर कोणीही काहीही करू शकतं, फक्त मनामध्ये एक स्ट्रॉंग डेडिकेशन असावं लागतं. एखादी गोष्ट इम्पॉसिबल किंवा अशक्य कुठपर्यंत असते जोपर्यंत एखादा माणूस तिला करू शकत नाही. आता मी करू शकतो, तसा हजारो मुलं आहेत बाकीचे जे की करू शकणार.
नाही, आता ह्या तुझं IITचं जे शिक्षण आहे त्याची काय किती काय कसल्या प्रकारची स्कॉलरशिप तुला मिळाली ती,
हां, MITची 100% स्कॉलरशिप मिळाली, ॲडमिशन आणि तिथे लिव्हिंग कॉस्ट जी काही आहे त्याची 100%.
जे काय असेल, जेवण खाण राहणं सगळं सगळं एव्हरीथिंग.
हां, 100%.
आपल्याकडे एक तुझ्या नावानंच आकाशी झेप घेरे पाखरा सोडे सोन्याचा पिंजरा, तसं तू सोन्याचा पिंजरा सोडून आकाशात झेप घेतोयस.
पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा. बरोबर आहे,
आणि एक जसं म्हणतात की जसं आपण झेप घेतो ना, म्हणजे घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती, त्या घरट्यातून पिलू उडावे.
बरोबर आहे. <laughs>
हां, म्हणजे त्याची एक भरारी घेतली पाहिजे, परंतु पिलू उडताना त्याने झेप घेताना त्याची उंबरट्यावर भक्ती असली पाहिजे, असं त्या कवीने म्हटलंय.
हां, भरारी घेतली पाहिजे सोडण्या. बरोबर आहे.
माझ्या हां, अगदी बरोबर.
आई वडीलही तेच सांगत राहतात की म्हणजे जमीन कधीही सोडू नये माणसाने.
यस. आता माझा प्रश्न असा आहे की तू MITमध्ये शिक्षण घेतल्यानंतर तुझं ध्येय काय, तुला काय करायचं?
मला डॉक्टर APJ Abdul Kalam सरांच्या स्वप्नातला भारत बनवण्यासाठीचं योगदान द्यायचं आहे. फिजिक्स, ॲस्ट्रॉनॉमी यांच्यामध्ये रिसर्च मला करायचं आहे आणि आवडेल त्यांच्यासारखं जगायला आवडेल मला.
अरे वा.
<laughs>
तर आता शेवटचं की तू जो उल्लेख केलास की आपल्याकडे हजारो विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देतात, तर त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकांनी कसं करायला पाहिजे असं शेवटचं जरा तू सांग.
बरोबर आहे. कसं असतंय की आईवडिलांचं काम आईवडील म्हणजे करतातच, परंतु आपल्याकडे काय आहे ते त्यांना विद्यार्थ्यांना असं दांबून ठेवणं आतमध्ये हा एक प्रकार घडत असतो की नाही, तुझं हे ड्रीम आहे, ते ड्रीम आहे, तू हे नको करू, आमच्या म्हणण्यासारखं डॉक्टर हो, इंजिनियर हो, असं नसतं.
अच्छा, हां, करेक्ट करेक्ट,
हे विद्यार्थी कोणत्याही क्षेत्रामध्ये जाऊ शकतो. तुम्ही हजारो एक्झाम्पल आहेत, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर, अजून अजून खूप सारे आहेत की जे शिक्षणामध्ये नव्हते, परंतु त्यांनी एक आता संगीत क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठं गाजलेलं नाव म्हणजे लता मंगेशकर.
खरं आहे, हो, खरं आहे,
त्यांनी एवढं काही एखाद्या फील्डमध्ये आपण जात असतो, त्या फील्डचा एव्हरेस्ट आपल्याला व्हायचं आहे, एव्हरेस्ट जे सगळ्यात मोठं ठिकाण आपल्याला गाठायचं आहे, फक्त तेच असते.
क्या बात है,
आणि आईवडील अथरून पाहून पाय पसरावे असं म्हणतात, परंतु नाही, तसं नसते.
पसरा, हा बरोबर,
आपलं पाय आपण पसरवत जायचं, अथरून आपोआप मोठं होत असतं.
अरे वा वा,
<laughs> तर तसंच आहे. आणि विद्यार्थ्यांचं कसं असते म्हणजे कन्सिस्टन्सीनं हार्डवर्क ते करत नाही, नेहमी स्वप्न आपलं मोठं ठेवायचं. मी ते नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो की dream big, do not give a break, keep working hard, it's okay someone is laughing you, pulling your leg, pulling your back down, it's okay, you just keep working hard, looking up to the sky, it doesn't matter what anyone else says. ना लोक काय म्हणतील ते मॅटर करत नाही. कारण कुछ एक हिंदीमध्ये एक वाक्य आहेत काही की कुछ रीत जगत की ऐसी है, हर एक सुबह की शाम हुई, तू कौन है तेरा नाम ही क्या, सीता भी यहाँ बदनाम हुई, फिर क्यों संसार की बातों से भीग गए तेरे नैना, कुछ तो लोग कहेंगे लोगों का काम है कहना.
कहना,
त्याच्यामुळे लोक काही म्हणतील, आपण आपल्या वेळासारखा अभ्यास करत राहायचं. आपल्या आईवडिलांचे जे आपल्याकडनं जे काही स्वप्न आहेत, आपले जे काही आपण ज्या पोझिशनवरती स्वतःला इमॅजिन केलं आहे त्या पोझिशनवरती कार्य करत राहायचं. फक्त हेच विद्यार्थ्यांना सांगेल, कन्सिस्टन्सीनं हार्डवर्क करा. आणि पालकांचं कसं असते की गरजेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना संसाधने देणं किंवा त्यांच्याकडनं म्हणजे असं ते सांगतात की मला जे मिळालं नाही ते माझ्या विद्यार्थ्यांनाही मिळावं, परंतु तसं नसतं.
हा बरोबर आहे,
संसाधने विद्यार्थ्यांना जरूर पुरवा, पण त्याची जाणीवही त्यांना करून देणं गरजेचं आहे. तर असंच की पालकांनी विद्यार्थ्यांकडनं जे काही एक्सपेक्टेशन त्यांचे जे काही हे आहे त्याप्रमाणे ठेवावे.
अरे वा, धन्यवाद, तू वेळ दिलास, मनापासून आभार.
Thank you, thank you very much. <laughs>
प्रेक्षक हो, अतिशय एक वेगळी माहिती आपल्याला आकाशने दिली आहे. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो आपल्या मित्रांना, नातेवाईकांना पुढे पाठवा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.